सर्वपंथीय ख्रिस्ती वधूवर परिचय मेळावा. खास पालकांच्या आग्रहास्तव साप्ताहिक उद्धारक व स्वर्गीय दादाभाऊ भोसले प्रतिष्ठान, संगमनेर कोंची यांच्या संयुक्तमाने येत्या आठ जून दोन हजार चोवीस रोजी सर्वपंथीय ख्रिस्ती वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळाव्याची वेळ सकाळी अकरा ते पाच पर्यंत असेल. मेळावा अखिल भारतीय अपंग पुनर्वसन संस्था, गतिमंद मुलांची शाळा, मुक्तिधाम मागे, नाशिक रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. सर्वपंथीय ख्रिस्ती विवाह इच्छुकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यावा असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी आनंद त्रिभुवन, साप्ताहिक उद्धारक संपादक. नाशिक शहरात साप्ताहिक उद्धारक व स्वर्गीय दादाभाऊ भोसले प्रतिष्ठान यांच्या वतीने नाशिक शहरात आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत दत्त मंदिर रोड या ठिकाणी मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये ख्रिस्ती वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करीत आहोत. या मेळाव्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधवांनी आपल्या इच्छुक मुलामुलींना या ठिकाणी घेऊन येऊन या वधूवर मेळाव्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून या मेळाव्याच्या माध्यमातून पुढील लग्न जमण्यासाठी या मेळाव्याचा उपयोग होणार आहे. तरी या माध्यमातून मी आपणास विनंती करीत आहे की सर्व ख्रिस्ती बांधवांनी, इच्छुक वधूवरांनी या संधीचा फायदा घ्यावा व येत्या आठ तारखेला या वधूवर मेळाव्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन राजेश जाधव, आजचा महाराष्ट्र न्यूज, नाशिक.
आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.